सध्या देव जगामध्ये काय करत आहे? आज जर आपण जागतिक परिस्थिती पाहिली तर आपल्याला असं दिसून येतं, मीडियाच्याद्वारे किंवा टी व्ही न्यूज किंवा बातम्यांच्याद्वारे, इतर माध्यमातून, की खरंच या जगावर देवाचं नियंत्रण आहे का? आणि हेच आज आपण आजपासून जे या मालिकेमध्ये पाहणार आहोत. आजपासून मी एक नवीन मालिका सुरू करीत आहे जिचं नाव आहे restoration किंवा पुनर्स्थापना. आणि ह्या सिरीजमधला आजचा पहिला पार्ट आहे आणि आजचा विषय आहे the period of restoration किंवा पुनर्स्थापनेचा कालावधी. आता ज्यावेळेस आपण प्रसार माध्यमाच्या दृष्टिकोनातून आपण जागतिक घटनांकडे, जागतिक परिस्थितीकडे पाहतो, त्यावेळेस आपण भयभीत होतो, आपण डिस्टर्ब होतो, कारण सर्व प्रकारचा दबाव, सर्व प्रकारचे प्रेशर आज सर्वत्र पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या सोर्सेसमधून, उदाहरणार्थ आर्थिक दबाव, राजकीय दबाव, सामाजिक दबाव आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे विचारसरणी, वेगवेगळ्या प्रकारचे विचार हे सतत आपल्याला भेडसावत आहेत. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं जागतिक परिस्थिती तर European Economic Community, Soviet bloc, third world आणि आत्ताच नुकतंच झालेलं इस्रायलाचं युद्ध, म्हणजे इस्रायलाची जी समस्या आणि ही जी समस्या, ही जी सिरीज आहे आजपासूनची, ती इस्रायलाविषयी देवाच्या वचनामध्ये काय सांगितलं आणि त्याचा संबंध मंडळीशी आपल्याशी कसा आहे आणि कशा प्रकारे देव ह्या शेवटच्या काळात पुनर्स्थापना करीत आहे, restoration करीत आहे, हे आपण इतिहासावरून आणि त्याच्या वचनावरून पाहणार आहोत. आणि ज्यावेळेस आपण जागतिक परिस्थितीकडे पाहतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की ही परिस्थिती आता हाताबाहेर गेलेला आहे आणि काही नेत्यांनी सुद्धा हे जाहीर केलेलं आहे की situation is out of control. आणि नुकतंच एका युनोच्या मीटिंगमध्ये एका राष्ट्राध्यक्षाने असं सांगितलं की give us one man who will control the world. एक माणूस आम्हाला असा हवा आहे की ज्याच्या हातात आम्ही जगाची सत्ता देऊ. जरा ऐका, अत्यंत महत्त्वाचं विधान आहे. एक माणूस म्हणजे ख्रिस्त विरोधी ज्याच्या हातात सत्ता जाईल आणि ते स्टेज तयार झालेलं आहे. आणि म्हणून अशा वेळेस ज्यावेळेस आपण ह्या परिस्थितीकडे पाहतो तर देवाच्या वचनाच्या दृष्टिकोनातून आपल्याला दिसून येतं की परमेश्वराचा हात, अदृश्य हात ह्या घटनांमागे कार्य करीत आहे आणि देवाची एक योजना आहे इतिहासामध्ये जे घडून येत आहे. आणि म्हणून एका सेवकाने असं म्हटलेलं आहे की हिस्ट्री is his story. इतिहास हा त्याची कथा आहे, म्हणजे देवाची कथा आहे. आणि म्हणून देवाच्या दृष्टिकोनातून, पवित्र शास्त्राच्या दृष्टिकोनातून जर आपण जागतिक परिस्थितीकडे पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की परमेश्वर ह्या काळात जगामध्ये आणि त्याच्या मंडळीमध्ये, त्याच्या लोकांमध्ये कशा रीतीने कार्य करीत आहे. आता देवाच्या वचनाच्या नुसार दोन प्रकारचे देवाचे लोक जगात आहेत. एक म्हणजे त्याचे निवडलेले इस्रायल आणि दोन म्हणजे प्रत्येक देशातून, जातीतून, धर्मातून, भाषेतून प्रभू येशूवर विश्वास ठेवून त्याच्याकडे वळलेले लोक म्हणजे त्याची मंडळी किंवा चर्च. म्हणजे इस्रायल आणि चर्च हे दोन प्रकारचे लोक, देवाचे लोक देवाच्या वचनानुसार या जगामध्ये आहेत. आणि देवाची योजना जर आपल्याला कळली नाही, ती आपण जर समजून घेतली नाही, तर आपण आपल्याला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळणार नाही की जग कुठं चाललेलं आहे, काय होणार आहे, काय घडत आहे. आणि देवाची योजना समजण्यासाठी आपल्याला देवाचा दर्जा किंवा परमेश्वर देव कोणत्या गोष्टीला प्राधान्य देतो, प्रायोरिटीज, हे आपण कळलं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे. आणि परमेश्वर कोणत्या गोष्टीला महत्त्व देतो ते जर आपल्याला कळलं तर देवाच्या दृष्टिकोन आपण प्र प्रत्येक परिस्थितीकडे पाहायला शिकू. आणि हे केवळ वैयक्तिकरित्याच नाही तर सार्वजनिकरित्या देखील देवाचे लोक या नात्याने, इस्रायल असो की चर्च किंवा मंडळी असो. आणि अनुवादाचा पुस्तकाचा बत्तीसावा अध्याय आणि याच्या नवव्या वचनात असं म्हटलेलं आहे, कारण परमेश्वराचे लोक हाच त्याचा वाटा, याकोब हाच त्याचा वतन भाग. अनुवाद बत्तीस आणि वचन नऊ. परमेश्वराचे लोक हा त्याचा वाटा आहे. The Lord's portion is his people. म्हणजे परमेश्वर देव इस्टेट प्रॉपर्टीमध्ये, इमारतींमध्ये, इतर गोष्टीमध्ये इंटरेस्टेड नाही, तर लोकांमध्ये आहे. परमेश्वराचे लोक हा त्याचा वाटा आहे, याकोब हा त्याचा वतन भाग आहे. Deuteronomy thirty two nine. आणि आपण देवाचे लोक कराराने होत असतो आणि देव कराराने त्याचं नातं माणसाची स्थापन करत असतो. हे आपल्याला पवित्र शास्त्रातून दिसून येतं की ज्यावेळेस त्याने अब्रामाला निवडलं, ज्यावेळेस नोहाला निवडलं, त्यांनी अर्पणाने करार केला, कव्हनंट, आणि ते कराराचे लोक झाले.
आणि त्यांनी आणि देवाने त्या करारामध्ये त्यांचं एकत्रितपणे येऊन तो करार अंमलात आणला. आणि आपल्याला माहीत आहे की देव त्याच्या साईडने त्याचा करार कधी मोडत नसतो. आता कराराचे लोक, इस्रायल राष्ट्र ज्यावेळेस परमेश्वराने निर्माण केलं, जुन्या करार जे आपण वाचतो ते तत्व आज देखील लागू आहे आपल्याला. यशयाचं पुस्तकाचं एकेचाळीसावा अध्याय दहावं वचन, आयझाया फॉर्टी वन टेन या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. परमेश्वर म्हणतो, तू भिवू नकोस कारण मी तुझ्याबरोबर आहे, घाबरू नकोस कारण मी तुझा देव आहे. मी तुला शक्ती देतो, मी तुझे साह्यही करतो, मी आपल्या नीतिमत्तेच्या उजव्या हाताने तुला सावरितो. आता आजच्या अशा वातावरणामध्ये, अशा परिस्थितीमध्ये हे शब्द किती दिलासाचे, किती धीर देणारे आहेत नाही का, किती उत्तेजन देणारे आहेत नाही का, की परमेश्वराने, ज्या परमेश्वराने त्याच्या लोकांशी करार केलेला आहे तो म्हणतो, तो आपल्याला उत्तेजन देतो, तो त्याच्या लोकांना उत्तेजन देतो. आणि म्हणून याच्यावरून आपल्याला हे दिसून येते की सोल्युशन किंवा तोडगा हा मानवी लेवलवरून, मानवी पातळीवरून समस्यांचा तोडगा निघणार नाही. हा तोडगा देवाच्या लेवलवरून, देवाकडून होणार आहे. ज्यावेळेस आपण त्याच्याकडे पाहतो, त्याच्या वचनाकडे पाहतो तेव्हा. आणि मग पुन्हा एकदा यशया त्रेपन्न, यशया त्रेचाळीस आणि याच्या दुसऱ्या वचनात परमेश्वर म्हणतो त्याच्या लोकांना की तू जलाश जलातून चालशील तेव्हा मी तुझ्याबरोबर असेन, नद्यातून जाशील तेव्हा त्या तुला बुडवणार नाहीत, अग्नीतून चालशील तेव्हा तो भाजणार नाहीस, ज्वाला तुला पोळणार नाही. आता या ठिकाणी परमेश्वर असं म्हणत नाही की तू जलाशयातून जाणार नाही किंवा अग्नीतून जाणार नाही, तर ज्यावेळेस तू जाशील त्यावेळेस मी तुझ्याबरोबर असेन. किती विशेष आहे नाही का. मृत्यूछायेच्या दरीतून मी जात असता भिणार नाही. म्हणजे मृत्यूछायेच्या दरीतून जाणार नाही, पण जरी गेलो, जावं लागलं तरी तू माझ्याबरोबर आहेस. म्हणजे बघा, परमेश्वर या ठिकाणी जो करार पाळणारा परमेश्वर तो म्हणतो की मी तुमच्याबरोबर असेन. हे वचन, हे अभिवचन त्याने दिलेलं आहे की त्याची उपस्थिती आपल्याबरोबर राहील आणि जे काही घडत आहे त्यातून तो त्याचे संकल्प, त्याच्या योजना घडवून आणेल. आणि देवाचा अल्टिमेट उद्देश, अंतिम उद्देश त्याच्या लोकांसाठी नेहमी त्यांच्या चांगल्यासाठी आहे. आणि म्हणून यिर्मया एकोणतीस आणि याच्या अकरा वचनात परमेश्वर म्हणतो की तुमच्याविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो, ते संकल्प तुमच्या हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत. ते तुम्हाला तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहेत. यिर्मया एकोणतीस आणि वचन अकरा.
म्हणजे देवाचा प्लॅन, देवाची योजना त्याच्या लोकांसाठी, तुमच्या आणि माझ्यासाठी, ही नेहमी आपल्या चांगल्यासाठी, आपल्या हितासाठी आहे, आपल्या नाशासाठी नाही किंवा आपल्या वाईटासाठी नाही. त्याच्यामध्ये त्याने आपल्यासाठी एक भवितव्य, एक योजना करून ठेवलेली आहे. आणि म्हणून यावरून आपल्याला हे दिसून येते की देवाचे उद्देश या काळामध्ये एका शब्दात जर सांगायचं झालं तर तो शब्द आहे पुनर्स्थापना किंवा यथास्थित करणे, पूर्वस्थितीत आणणे. आता प्रेषिताचे कृत्य याच्या तिसऱ्या अध्यायामध्ये पेत्राने जो उपदेश केला त्यामध्ये ह्या विषयीचं सांगितलेलं आहे. आपण वाचू प्रेषितांचे कृत्य तीन आणि वचन एकोणावीस ते एकवीस. आणि या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, पेत्र त्या लोकांना आणि आपल्याला सांगतो की तेव्हा तुमची पापे पुसून टाकली जावीत म्हणून पश्चाताप करा व वळा, अशासाठी की विश्रांतीचे समय प्रभूजवळून यावेत. विश्रांतीचे हा शब्द जरा अंडरलाईन करा. ओरिजिनल ग्रीकमध्ये आहे पुनर्स्थापनेचे किंवा पुनर्स्थापनेचे समय प्रभूजवळून यावेत आणि तुमच्याकरिता पूर्वी नेमिलेला ख्रिस्त येशू याला त्याने पाठवावे. आणि आता ऐका, सर्व गोष्टी पूर्वस्थितीला पोहोचण्याच्या ज्या काळाविषयी देवाने आरंभापासून आपल्या पवित्र संदेष्ट्यांच्या मुखाने सांगितले त्या काळापर्यंत येशूला स्वर्गात राहणे प्राप्त आहे. प्रेषित तीन एकोणावीस ते एकवीस. म्हणजे जोपर्यंत सर्व गोष्टी पूर्वस्थितीत येत नाही, पुनर्स्थापना होत नाही, तोपर्यंत प्रभू येशू ख्रिस्ताला स्वर्गात राहणे अगत्याचे आहे, आवश्यक आहे. तोपर्यंत त्याचं आगमन ह्या पृथ्वीवर होणार नाही, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता ह्या शास्त्रभागामधला ते वाक्यप्रचार बघा, सर्व गोष्टी यथास्थित होण्याच्या काळापर्यंत. The time for God to restore everything or the period of restoration, म्हणजे यथास्थित होण्याचा कालावधी, पूर्वस्थितीत होण्याचा कालावधी. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं की देवाचा उद्देश, अंतिम उद्देश हा आहे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनापूर्वी सर्व गोष्टी यथास्थित होणार आहेत, त्यांची पुनर्स्थापना परमेश्वर करणार आहे आणि तोपर्यंत त्याला स्वर्गात राहणे अगत्य आहे किंवा आवश्यक आहे. आणि या शास्त्रभागात पुनर्स्थापनेचा काळ सांगितलेला आहे. त्या काळाबद्दल सांगितले, सर्व गोष्टी पूर्वस्थितीला पोहोचण्याच्या ज्या काळाविषयी, म्हणजे ह्या काळाविषयी पूर्वी संदेष्टाने सांगितलेलं होतं. हा काळ असेल आणि त्या काळामध्ये सर्व गोष्टींची पुनर्स्थापना होईल आणि ती झाल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं होईल, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे.
आता आपल्याला माहीत आहे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनाचा दिवस किंवा वर्ष हे कोणाला माहीत नाही, तरी इतिहासामध्ये आणि आपल्या काळात देखील असंख्य लोकांनी भाकीतं केलेत, भविष्यवाण्या केल्या की ह्या वर्षी प्रभू येशूचं येणं होईल, अमुक महिन्यात होईल, अमुक वर्ष होईल, परंतु अद्यापर्यंत ते झालेलं नाही आपल्याला माहीत आहे. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतः सांगितलं की त्याच्या आगमनाविषयी पुत्राला म्हणजे त्याला स्वतःला ठाऊक नाही, तर केवळ देव पित्याला ठाऊक आहे. परंतु त्यापूर्वी परमेश्वर सर्व गोष्टी यथास्थित होण्याच्या काळापूर्वी तो त्याच्या लोकांना विश्रांतीचे समय हे पाठवेल. आता ह्या शास्त्रभागात जर आपण वाचलं तर चार गोष्टी सांगितलेल्या आहे, जर तुम्ही लिहून घेत असाल तर. पहिली गोष्ट आहे विश्रांतीचे समय, restoration, the times of restoration. पहिली गोष्ट आहे पश्चाताप, रिपेंटन्स, पश्चाताप अंडरलाईन करा. दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट विश्रांतीचे समय. तिसरं, सर्व गोष्टी पूर्वस्थितीला पोहोचण्याचा काळ, सर्व गोष्टी पूर्वस्थितीला पोहोचण्याचा काळ. आणि चौथं, प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन, प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन. इंग्लिशमध्ये जर सांगायचं आहे तर there are four words: repentance, refreshing, restoration and return. Repentance, refreshing, restoration and return. आता पहिला जो टप्पा आहे या ठिकाणी पेत्राच्या द्वारे देवाच्या आत्म्याने सांगितलेलं की पश्चाताप करा आणि मागे वळा. म्हणजे हे सर्व घडत असताना देवाने त्याच्या लोकांवर जबाबदारी टाकलेली आहे आणि देवाच्या लोकांची जबाबदारी ही की आपण पश्चाताप करून त्याच्याकडे वळावं. आणि देवाच्या लोकांनी पश्चाताप केल्यानंतर परमेश्वर म्हणतो की विश्रांतीचे समय प्रभूकडून येतील आणि विश्रांतीचे समय प्रभूकडून आल्यानंतर ओरिजिनलमध्ये आहे की ताजा तवाने होण्याचे समय, रिफ्रेशिंग, टाइम्स ऑफ रिफ्रेशिंग. त्या समय ते रिफ्रेशिंग किंवा विश्रांतीचे समय आल्यानंतर पुनर्स्थापना होईल, restoration, पूर्वस्थितीत जाण्याचे. आणि पूर्वस्थितीत जायला लागल्यानंतर, ते पूर्ण झाल्यानंतर काळाचा शेवट, युगाची समाप्ती किंवा प्रभू येशूचं आगमन होणार आहे. हे चार टप्पे, चार गोष्टी ह्या शास्त्रभागात सांगितलेल्या आहे.
पण महत्त्वाचं हे आहे की ही जरी देवाची योजना असली तरी ती योजना अंमलात आणण्यासाठी, घडून येण्यासाठी देवाच्या लोकांची सुद्धा जबाबदारी देवाने त्याच्या लोकांवर जबाबदारी टाकलेली आहे. परमेश्वर म्हणतो की हे होणार आहे, मी हे करेन, परंतु तुम्ही माझे लोक या नात्याने तुम्हाला देखील काहीतरी केलं पाहिजे, त्यावेळेस या गोष्टी पूर्ण होतील. आणि आपली जबाबदारी देवाच्या लोकांनी काय केलं पाहिजे? पश्चाताप, रिपेंटन्स. आता पश्चाताप म्हणजे काय अनेकांना माहीत नाही, परंतु शास्त्रानुसार पश्चाताप ही एक भावना नव्हे तर पश्चाताप हा एक निर्णय आहे. Repentance is not an emotion, it is a decision. निर्णय. मी उठून आपल्या बापाकडे जाईन आणि त्यांना म्हणेन, त्याला म्हणेन. आणि मग तो उधळ्या पुत्र उठला आणि निघाला. त्याने फक्त निर्णय घेऊन तो थांबला नाही, तर तो निर्णय अंमलात आणला आणि तो खरा पश्चाताप. की एक दिवशी मी पश्चाताप, एक दिवशी मी माझं जीवन देवाला समर्पण, एक दिवशी असं नुसतं म्हणणं नाही, तर आज ह्यावेळेस तो निर्णय घेऊन आपलं जीवन त्याला समर्पण करणं म्हणजे पश्चाताप आहे. आणि म्हणून पश्चाताप हा एक निर्णय आहे की आपण जे करत आहोत ते थांबवून देवाकडे वळणे. आपण आपलेच प्लॅन, आपल्याच योजना, त्याच्यावर देवाचा आशीर्वाद न मागता त्याची योजना आपल्या जीवनासाठी काय आहे, त्याची इच्छा काय हे जाणून घेऊन त्याच्या इच्छेला मान देणं. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात कठीण प्रार्थना जी करायची असते देवाच्या लोकांनी ती की माझ्या इच्छेप्रमाणे नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आणि बरेचसे लोक ही प्रार्थना करायला घाबरतात. जरा ऐका, कारण त्यांना असं वाटतं की मी जर अशी प्रार्थना केली तर माझ्या इच्छेचं, माझ्या प्लॅनचं काय होईल. पण जर आपल्याला कळलं की देवाचे प्लॅन, देवाच्या योजना आपल्या योजनेपेक्षा कितीतरी पट चांगली आहेत, जर आपल्याला कळलं की देवाची योजना कधीही फेल जात नाही, तर आपण नक्कीच आनंदाने ती प्रार्थना करू की माझ्या इच्छेप्रमाणे नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आणि म्हणून पश्चाताप म्हणजे एक निर्णय आहे की देवाच्या इच्छेला अधीन होणं, त्याच्या इच्छेला मान देणं, जी काही त्याची योजना आहे ती घडवून आणण्यासाठी आपण तयार होणं, त्याला पूर्ण समर्पण करणं हा निर्णय, त्याला म्हणतात पश्चाताप. आणि मग त्याला जे काही आपल्या जीवनात करायचं आहे आपल्यामध्ये आणि आपल्याद्वारे ते त्याला करू देणं. आणि ह्या रीतीने जेव्हा आपण पश्चाताप करून त्याच्याकडे वळतो त्यावेळेस देवाचं अंतिम काळासाठी जी योजना आहे ह्या काळासाठी ती सिद्धीस न्यायला आपण देवाबरोबर सहकार्य करणारे असे होतो.
आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या भागामध्ये देवाचा हा जो प्लॅन आहे पुनर्रचनेचा किंवा पुनर्स्थापनेचा, कशा रीतीने तो जगात आणि इस्रायल घडून येत आणत आहे हे आपण पाहूया. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.